आज मी बनवणार आहे भेंडीची रेसिपी. अगदी कमी वेळामध्ये आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही bhendi बनवणार आहोत. यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर करून bhendi बनवणार आहोत. त्याचबरोबर भेंडीसोबत खाण्यासाठी तांदळाची bhakri बनवणार आहोत. अगदी चविष्ट होते आणि दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे अप्रतिम. तर चला मग कुठलाही वेळ न घालवता आपण झटपट रेसिपी पाहून घेणार आहोत. bhendi बनवत असताना bhendi चिकट होते, त्याचबरोबर तिला फ्राय करण्यासाठी आणि मोकळी होण्यासाठी खूप वेळ लागतो. तर हा वेळ लागू नये किंवा bhendi फ्राय करत असताना चिकट होऊ नये, त्यामध्ये तार तार सुटू नयेत, यासाठी काय करावं बरं? bhendi चिरण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी 2 ते 3 वेळा आणि त्यानंतर एका कपड्याने ती स्वच्छ पुसून घ्यावी. त्यामध्ये अजिबात ओलावा असायला नको, म्हणजे आपली जी bhendi आहे ती चिकट होत नाही. इथे एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं म्हणजे यामध्ये आपण आता bhendi घालणार आहोत. इथे मी 100 ग्राम एवढी bhendi घेतलेली आहे आणि एका भेंडीचे 4 काप करून घेतलेले आहेत. तर तुम्ही असेच bhendi कापून घ्या, म्हणजे ती चवीलाही छान लागते. तर ही जी bhendi आहे ही आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. bhendi फ्राय करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवावी, म्हणजे हाय फ्लेमवर काय होईल की आपली bhendi जळण्याचे चान्सेस जास्त असतील आणि आतून bhendi कच्ची राहील. bhendi चांगली फिरून झाली की 2 मिनिटापर्यंत झाकण ठेवून शिजून घ्यायची. 2 मिनिटं झालेली आहेत आणि भेंडीसुद्धा आपली छान प्रकारे रेडी झालेली आहे. पुन्हा एकदा फिरून घ्यायचं आणि परत यावर झाकण ठेवून 2 मिनिटापर्यंत पुन्हा आपण हिला शिजून घेणार आहोत. म्हणजे bhendi जी आहे ती आपली अतिशय चांगल्या प्रकारे शिजल्या जाईल आणि चवीलासुद्धा छान लागेल. 2 मिनिटं झालेली आहेत. आता bhendi आपली रेडी आहे. तर पूर्णपणे 4 मिनिटं आपण भेंडीवर झाकण ठेवून चांगलं शिजून घेतलेलं आहे. आता bhendi आपली पूर्णपणे रेडी आहे. यामध्ये bhendi साईडला करून थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्येच जिरं टाकायचं. तर जिरे चांगले तडतडले म्हणजे यामध्ये आपण घालणार आहोत लसूण. लसूण हा लंब्या लंब्या आकारामध्ये चांगला कापून घ्यायचा आहे आणि असाच लसूण यामध्ये घालायचा आहे, म्हणजे लसणाची चव ही छान लागते आणि तो अगदी कुरकुरीत होतो. तर लसूणसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी bhendi आहे ती अतिशय चविष्ट होईल. आता यामध्ये मी घालते धनेपूड.
धनेपूड घातल्यानंतर आपण इथे कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत आणि लगेच आपण यावर शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट हे जास्त घालायचं म्हणजे bhendi जी आहे ती चवीला छान लागते. त्याचबरोबर आपण अर्धा चमचा भरून एवढं मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ आपण यावर का घातले, कारण जर आपण भेंडीवर मीठ घातलं तर bhendi ही त्यामध्ये ओलावा येतो आणि bhendi ही चिकट होते. त्यामुळे भेंडीवर मीठ न घालता आपण जे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि मसाला घातलेला आहे यामध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजे आपली जी bhendi आहे ती अतिशय छान होते, कुरकुरीत होते. तर आता हे सगळं चांगलं फिरून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटापर्यंत असंच आपल्याला याला तेलामध्ये फिरून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मीठ घातल्यामुळे यामध्ये थोडासा ओलावा आलेला असतो, तर तो आपल्याला यामध्ये पूर्णपणे घालवायचा आहे. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट आपण सगळ्यात शेवटी यासाठी घातलेलं आहे की सुरुवातीला आपण जेव्हा bhendi फ्राय करत असतो तर तेव्हा जे लाल तिखट आपण घालतो तर ते जळू शकतं, त्याची एक स्मेल येऊ शकते. तर म्हणून आपण सगळ्यात शेवटी लाल तिखट घालायचं आणि हे तेलामध्ये चांगलं फिरून घ्यायचं. तर लाल तिखट जे आहे ते जळणारही नाही आणि चवसुद्धा छान लागते. तर आता आपली जी bhendi आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही बघू शकता अतिशय छान आपली bhendi रेडी झालेली आहे. तर चला मग bhendi आपण काढून घेऊया. Bhendi बनवण्यासाठी आपल्याला 10 मिनिटाचा वेळ लागलेला आहे आणि bhendi जी आहे ती अतिशय चविष्ट झालेली आहे. तर चला मग आपण आता भेंडीसोबत खाण्यासाठी तांदळाची भाकरीसुद्धा बनवून घेणार आहोत. तांदळाची bhakri ही भेंडीसोबत अतिशय चविष्ट लागते आणि मसाल्याच्या भाजीसोबतही तांदळाची bhakri ही अतिशय छान लागते. तर चला मग कुठलाही वेळ न घालवता आपण तांदळाची bhakri बनवायला सुरुवात करूया. मी इथे 1 वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे कारण पिठाची जी क्वांटिटी आहे ती कमी आहे. त्याचबरोबर आपण इथे अर्धा टेबलस्पून एवढं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. 1 वाटी पीठ घेतलेलं आहे तर 1 वाटी पाणी एवढं आपल्याला पुरेसं आहे. पीठ घेताना चांगलं दाबून दाबून भरून घ्यायचं आणि पाणी हे 1 वाटी घ्यायचं. तर आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण हे जे पाणी आहे हे गरमच आपण या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे चांगलं घालून घेतल्यानंतर चम्मचने याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हाताला तुमच्या चटका बसू शकतो.
तर इथे हे चांगल्या प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपण 1 मिनिटापर्यंत झाकण ठेवून असंच याला ठेवून द्यायचं, म्हणजे पाणी जे गरम आहे त्याने आपलं जे कणिक आहे, पीठ आहे ते चांगलं शिजवून घेता येईल. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून एवढं तांदळाचं पीठ आहे, हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि तांदळाचं पीठ घालण्यामागचं एकच कारण की आपला जे डो आहे तो अगदी परफेक्टली बनतो. हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं आणि जे आपलं पीठ आहे त्याचा डो बनवायला सुरुवात करायची. तुम्ही बघू शकता की आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते अगदी चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे, म्हणून ते अगदी आपल्या हातालासुद्धा जास्त चिटकत नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारे डो आपला रेडी झालेला आहे. या स्टेपला आपण 1 टेबलस्पून एवढं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो डो आहे तो अतिशय सॉफ्ट होतो, अतिशय मऊ होतो. आता आपला जो डो आहे तो सुद्धा रेडी झालेला आहे. आपण याचा एक एक गोळा तोडून घ्यायचा आणि bhakri बनवायला सुरुवात करायची. तर इथे मी एक एक करून छोटा छोटा गोळा तोडून घेणार आहे आणि bhakri बनवून घेणार आहे. हातावर घेतल्यानंतर याला चांगलं गोल बनवून घ्यायचं आणि गोल बनवत असताना बघायचं की याला कुठे भेगा पडतायत का. जर याला भेगा पडत असतील तर जो डो आहे तो पुन्हा आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे आणि जर सॉफ्ट बनत असेल तर मळायची गरज नाही, आपला जो डो आहे तो परफेक्टली रेडी झालेला आहे. तर याला हातावर थोडे त्याचे काठ जे आहेत ते चांगले दाबून घ्यायचे, म्हणजे त्याला भेगा पडणार नाहीत. तर आता इथे मी एक कॅरी बॅग आहे ती चांगली कापून घेतलेली आहे आणि त्यावर थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. पूर्ण प्लास्टिकला थंड पाणी लावून घ्यायचं आणि याच्या वरतून ठेवण्यासाठी आपण जे प्लास्टिक वापरणार आहोत त्यालासुद्धा पाणी लावून घ्यायचं. तर आता इथे जी भाकरीसाठी मी जो उंडा घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आणि दुसरं प्लास्टिक जे आहे ते वरतून ठेवून घ्यायचं. याने काय होईल की आपली जी bhakri आहे ती अतिशय पातळ आणि तुटणारसुद्धा नाही, छान होईल. तर हे चांगलं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असल्यास पोळपाटाचासुद्धा इथे वापर करू शकता. मी इथे प्लॅटफॉर्मवरच लाटून घेत आहे. तर आपली जी bhakri आहे ती आता लाटून झालेली आहे, ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तिचे जे काठ आहे ते आपण हाताने चांगले दाबून घ्यायचे, म्हणजे त्याला भेगा पडणार नाही आणि आकारही छान येतो. तर bhakri आपली रेडी झालेली आहे. आता आपण वरचं जे प्लास्टिक आहे ते अलगद काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की भाकरीला कुठेही प्लास्टिक हे चिकटलेलं नाही, अतिशय चांगल्या प्रकारे हे वेगळं झालेलं आहे. तर आता जी bhakri आहे ती दुसऱ्या प्लास्टिकवरून आपल्याला हातावर काढून घ्यायची आणि जो आपण पॅन गरम केलेला आहे त्यामध्ये भाजून घ्यायची आहे. तर एका बाजूनी आपली जी bhakri आहे ती चांगल्या प्रकारे भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर भाकर भाजण्यासाठी आपण इथे तव्याचाच वापर करणार आहोत, गॅसवर bhakri भाजणार नाही आहोत. तर त्या बाजूने सुद्धा आपली जी bhakri आहे ती चांगली भाजून झालेली आहे आणि आता आपली bhakri रेडी आहे. तर चला मग आपण bhakri एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी bhakri आपली रेडी झालेली आहे आणि भेंडीसोबत हिची चव जी आहे ती अप्रतिम लागते. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.